अजितभाऊ गायकवाड यांच्या पाठीशी ठामपणे आणि सदैव उभं राहू अशी ग्वाही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. रिपाई आठवले गटाच्या जिल्हास्तरीय महामेळाव्याप्रसंगी ते बोलत होते.
रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचा जिल्हास्तरीय महामेळावा हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित करण्यात आला होता. या महामेळाव्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष अजित भाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली या जिल्हास्तरीय मेळाव्याचं उद्घाटन झालं. हुतात्मा स्मृती मंदिराचं सभागृह कार्यकर्त्यांनी खचाखच भरलं होतं. शहर आणि जिल्हाभरातील पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, अजित भाऊ गायकवाड यांचे समर्थक मोठ्या संख्येनं या महामेळाव्यास उपस्थित होते. उद्घाटनपर भाषणात पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी अजित भाऊ गायकवाड यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला.
या काम करत असताना मी सातत्यानं अजित भाऊंच्या बरोबर किंवा माझ्याबरोबर अजित भाऊ असं सातत्याने ह्या योग्य काम करत, भाऊ भाऊ कुठल्या पार्टीत माहीत नाही, पण ताई मात्र आमच्या पार्टीतही होणार नाही. शेवटी नगरसेवक करत असताना आम्ही आमच्या भाऊंना म्हणलो होतं, ताईंना तरी आम्ही आमच्या पार्टीत घेऊन जातो आणि आपण ताईंना आपण पार्टीतनं नगरसेवक करू. आणि या करत असताना आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. एवढं सांगू इच्छितो की काम भाऊला माहीत आहे, तो उपस्थित असले सगळ्यांना माहीत आहे, जो खरंच प्रामाणिकपणे काम करत असतो त्याच्या पाठीमागे उभा राहणारा मी एक प्रामाणिक कार्यकर्ता.
कोणत्या पक्षाचे ते आहेत हे न पाहता त्यांची समाजाभिमुखता निश्चितच प्रशंसेस पात्र आहे, असं पालकमंत्री म्हणाले.
भाऊंचा स्वभाव आवडलं, बनसोडे सरांचा स्वभाव आवडला. कधीच पक्षात कधी आम्हाला त्रास नाही. युती आहे, पण युतीचा त्रास किती असतो हेही तुम्हाला माहित आहे, पण युती असूनही आम्हाला कधी त्रास नाही असं वागणारे, ज्यांनी आपल्या या काम करत असताना सर्वसामान्य गोरगरिबांचा हा केंद्रबिंदू मानून ज्यांनी काम करत राहिलं, असं अजित भाऊंच्या वेळी उबाळे साहेबांनी सांगितलं की भाऊंच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभा राहा. मी उबाळे साहेब सांगू इच्छितो की भाऊच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा राहीन आणि एवढंच नाही तर भाऊ बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे मी उभा राहीन. आणि तुम्हाला दिलासा देतो की पालकमंत्री म्हणून चांगल्या कामाबरोबर मी कायमचा असतो आणि भाऊ बरोबर आणि तुमच्या सगळ्याबरोबर राहणार.
नगरसेविका वंदना गायकवाड ह्या भाजपच्या आहेत. त्यांनी पक्षासाठी मोठं योगदान दिलं, तर त्यांचे पती अजित गायकवाड हे समाजसेवेत अग्रेसर आहेत, अशा शब्दात नामदार विजयकुमार देशमुख यांनी कार्याचा गौरव केला. महामेळाव्याचे संयोजक तथा रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष अजित भाऊ गायकवाड यांनी पालकमंत्र्यांना धन्यवाद दिले.
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 4 निवडणुका नगरसेवक पदाच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनंच लढलो.
परंतु तीन निवडणुकामध्ये आम्ही केवळ 50-100 मताच्या फरकानं पडलो. परंतु त्यावेळेस पक्षाचं योगदान किंवा योगदान पक्षाकडून होतं, परंतु पक्षाचा मालक कोण असेल त्याच्याकडून काय सहकार्य झालं नाही. त्या तिन्ही निवडणुकात संपूर्ण तयारी आमची आम्हाला करावी लागली. परंतु ऑल भारतात माननीय आठवले साहेबांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची व भाजपची युती असताना, केवळ महाराष्ट्रात युती असताना, जिल्ह्यात युती असताना, सर्वीकडे युती असताना स्वतःच्या स्वार्थापोटी व स्वतःच्या अहमपणापोटी कुणासंगही युती करायला.
महामेळाव्यास झालेली प्रचंड गर्दी, स्वयंस्फूर्तीनं आलेले जिल्हाभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या प्रेमानं भारावल्याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. पक्षाची संघटन शक्ती वाढवणं, पक्षाला अधिक बळकटी यावी यासाठी सदैव आणि अथक परिश्रम करण्याची ग्वाही अजितभाऊ गायकवाड यांनी दिली.
आज आम्ही आठवले साहेबांसंगच राहणार आहे. जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही निळा झेंडा सोडणार नाही. आम्ही निळ्या झेंड्याखालीच राहू. काही लोक म्हणतात, सांगतात, बोलतात, आज भारतीय जनता पार्टीच्या बरोबर RPIची युती झाली म्हणून आज गेले 30-40 वर्ष माझ्या प्रभागात आमच्या नगरसेविका वंदना गायकवाड निवडून आल्या. आज माझ्या प्रभागात 40 वर्षापासून ज्या उघड्या गटारी होत्या ते बंद करण्यात आम्ही सक्षम झालो. आज आम्ही निवडून आलेले असताना केवळ 2 वर्षात 5 कोटी रुपयाचा निधी खर्चून आज वार्डातील संपूर्ण वार्ड एकदम चकाचक करत आहोत.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अशोक सरवदे, नगरसेविका वंदना गायकवाड, झेडपीच्या अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे, नगरसेवक नारायण बनसोडे, पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर बिडबाग यांच्यासह मान्यवर नेते, पदाधिकारी यांचीही भाषणं झाली.
त्या गर्दीचं रेकॉर्ड मोडणारा मेळावा घ्या, परंतु ह्या कार्यकर्त्याला, इथल्या महाराष्ट्राच्या बॉडीवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला कळलं नाही की बाबा सगळी एकत्रित करून मेळावा मोठा करायचा का मेळाव्याचे दोन भाग करायचे, म्हणून हा मेळावा घेतला गेला. हा मेळावा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा भारिपच्या विरोधात नाही, बसपाच्या विरोधात नाही, आता नवीन भीम आर्मी जर तयार झाली तिच्याही विरोधात नाही. हा मेळावा कुणाच्या विरोधात नाहीये, फक्त व्यक्तिगत एका व्यक्तीची राजेशाही घराणेशाही चालती त्याच्या विरोधात मेळावा आहे.
कारण अशी जर एकजूट दिली तर या सोलापूर शहरातलं तर जिल्ह्यातलं तर त्याला हद्दपार केलेलं जाईल. या पुढच्या काळामध्ये लोकसभेची सोलापूरची काल आम्ही सकाळी बातमी वाचली, सोलापूर लोकसभेचा उमेदवार ज्याला गल्लीत मत पडत नाही, ज्याला नगरसेवक होता आला नाही या सोलापूर महानगरपालिकेमध्ये, त्यांची शोकांतिका मित्रांनो. आणि त्यांनी लोकसभेचा उमेदवार स्वतः डिक्लेअर केलाय कालच्या पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये. ही किती शोकांतिका आहे. आणि म्हणून करता त्यांनी जी आता एक रामायण चालू केली आहे, महात्मा फुलेचं कर्ज प्रकरण मिळवण्यासाठी.
रिपाई आठवले गटाच्या जिल्हा मेळाव्यानं राजकीय वातावरण ढवळून काढलं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीनं, त्यांच्या भाषणानं अजितभाऊ गायकवाड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते भारावून गेले होते.